आज ग्रामविकास व पंचायतराज विभागाच्या वतीने आयोजित मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अहमदपूर तालुकास्तरीय कार्यशाळेचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. ह्या कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे ह्या होत्या, तर प्रमुख उपस्थितीत गटविकास अधिकारी पंकज शेळके, प्रदेश अध्यक्ष शिवानंद तात्या हेंगणे, महेश अर्बन बँकेचे उपाध्यक्ष निवृत्ती कांबळे, गट शिक्षण अधिकारी बबनराव ढोकाडे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गणेश जाधव, मुरुड येथील प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य महेंद्र पांगरळ, महिला बाल विकास अधिकारी राजेश गजलवाड, उपअभियंता पांचाळ यांच्यासह विविध विभागातील अधिकारी उपस्थित होते. ह्या अभियानाचा विशेष भाग म्हणजे राज्य, विभाग, जिल्हा व तालुका स्तर स्पर्धा घेऊन उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायतीला प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाने कोट्यावधी रुपयाचा निधी देऊन गौरवण्यात येणार असल्याने तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीने प्रयत्न करावे, असे आवाहन यावेळी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी केले. या कार्यशाळेच्या प्रारंभी महाराष्ट्र गीत व राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचं पूजन व दीपप्रज्वलन करून प्रारंभ करण्यात आला. या कार्यशाळेसाठी तालुक्यातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, ग्रामरोजगार सहाय्यक, संगणक परिचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SDnews14साठी धर्मपाल सर्वदे, अहमदपूर, लातूर.